ज्या स्त्रियांमध्ये हे तीन गुण असतात त्यांचा पती श्रीमंत होतोच. ज्या बायकांमध्ये हे तीन गुण असतात त्यांचा पती श्रीमंत होतोच. लग्नानंतर आपल्या नवऱ्याचे भविष्य हे त्यांच्या म्हणजेच आपल्या नवऱ्याचे भविष्य हे त्यांच्या बायकोबरोबर जोडले जाते. बायकोचे काही जे काही कार्य करते त्याचे फळ तिच्या नवऱ्यालाही मिळत असतं. तसेच नवऱ्यानेही कोणतीही कामे केली तर त्याचे फळ त्याच्या बायकोलाही मिळत असतात. म्हणजेच बायकोच्या प्रत्येक कामावर कार्यावर प्रभाव नवऱ्यावर पडत असतो. नवऱ्याचा प्रत्येक कार्याचा प्रभाव बायकोवर पडत असतो. म्हणजेच लग्नानंतर नवरा बायको एकमेकांना पूरक होतात. म्हणूनच त्यांना एकमेकांची आहे त्यांचा विचार जे काही आहे तो एकमेकांनाच करावा लागतो. आज आपण या माहितीमध्ये बायकांच्या काही गुणांबद्दल पाहणार आहोत. मित्रांनो, बायकोमध्ये असलेले गुण त्यांच्या पतीवर खूपच महान असतात. असे गुण असतात ज्यामुळे त्यांचे नवऱ्याचे आयुष्य सुखी, समाधानी व ऐश्वर्याचे होते. हे गुण आहेत का? आणि जर असतील तर ते खूपच चांगलं आहे. जर असे गुण तुमच्या तुमच्याकडे तुमच्या बायकोकडे नसतील तर हे गुण आत्मसात करण्याचा प्रयत्न करा. आपले व आपल्या नवऱ्याचे आयुष्य आनंदाचे व समाधानाचे परिपूर्ण करा. असे म्हटले जाते की बायका भगवंताचे प्रत्येक वेळी मनापासून ज्ञान व स्मरण करतात आणि असे पाहिले जाते की कोणत्याही धार्मिक कार्यात पुरुषांपेक्षा पुरुषांपेक्षा स्त्रीला प्रत्येक बाबींमध्ये स्त्रिया पुढे असतात. मनापासून जी स्त्री स्वामींचे पूजन, भजन, धार्मिक कार्य करत असते त्या बायकांचा नवरा श्रीमंत व धनवान होतोच. त्यांच्या घरामध्ये नेहमीच भगवंताची कृपाही असतेच व प्रत्येक कार्यात त्यांच्या नवऱ्याला यशही मिळते. देवधर्माचे काही करण्याऐवजी नटणे मुरडणे यातच धन्यता मानतात ज्या स्त्रिया आणि भगवंताच्या स्वामींच्या पूजनाकडे लक्षही देत नाहीत त्यांच्या घरातील वातावरण नेहमी नकारात्मक व कलहपूर्ण असते. त्याचबरोबर बायको आपले कर्तव्य मनापासून करत असते तर नवऱ्याचेही आद्य कर्तव्य आहे त्याने स्वामींच्या कार्यामध्ये त्यांचा हातभार लावला पाहिजे. स्वामींचीही पूजा करावी, स्वामींच्या नामाचा जप करावा, म्हणजे आपल्या जीवनामध्ये कधीही दुःख येणार नाही व तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ईश्वराची प्राप्ती कराल. त्याशिवाय बायको आपल्या नवऱ्याची व आपल्या कुटुंबाची काळजी घेऊन घरातील सर्व कार्य मनापासून करते. वरदहस्त असतो आणि अशा बायका खूप आनंदी आणि समाधानी व धनवान असतात. परंतु हीच गोष्ट पुरुषांमध्येही लागू पाहिजे. जी स्त्री पुरुषांसाठी इतकं करत असते तर नवऱ्याने हे आपल्या बायकोची काळजी घेणे आवश्यक आहे.
बायकोच्या प्रत्येक कार्यात हातभार लावण्याचा प्रयत्न करा. जर तुमच्या कामाच्या घाईगडबडीत तुम्हाला बायकोला मदत करणे शक्य नसेल तर तिच्या कामाला प्रोत्साहन तरी द्या. तिच्या कामाचे कौतुक करा. या तुमच्या तोंडून ऐकलेल्या या दोन शब्दांच्या, दोन कौतुकांच्या शब्दामुळे पत्नीची काम करण्याची क्षमता वेगाने वाढते व ती जास्त मनापासून घरात सर्व काम करते. ज्या घरामध्ये स्त्रीचा मान ठेवला जातो, प्रत्येक कार्यातील सहभाग करून घेतले जाते, तिथे स्त्री नेहमी त्या घरी स्त्री नेहमी आनंदी व प्रसन्न राहते व अशा घरांमध्ये माता लक्ष्मीचे कायम वास्तव्य राहते. परंतु ज्या घरात नवरा भांडण, तंटे, वादविवाद करत असतो त्या घरामधील बायका कधीही आनंदी संतुष्ट राहू शकत नाहीत. त्या घरात गृहलक्ष्मी आनंदी राहत नाही. त्या घरात माता लक्ष्मी कधीच राहत नाही. नवरा बायको एकमेकांना पूरक असतील तरच एकमेकांकडे लक्ष देणे हे खूप आवश्यक आहे. असे म्हटले जाते, घरी आलेल्या अतिथींचा जी महिला सत्कार करते, दारात आलेल्या अतिथींना रिकाम्या हाताने परत पाठवत नाही, गोरगरिबांना मदत करते, त्या स्त्रीच्या त्या बायकांच्या घरी नेहमी ऐश्वर समृद्धी राहते. त्यांचे जीवन नेहमी सुखी समाधानी राहते. त्या पुरुषांच्या पत्नीमध्ये हे तीन गुण असतात, त्यांना साक्षात स्वामी भाग्यशाली समजतात. मित्रांनो, असे म्हटले जाते की ज्या घरातील स्त्रिया भांडखोर असतात त्या घरात नेहमी वादविवाद, भांडणे होत राहतात आणि अशा घरात माता लक्ष्मी कधीच प्रवेश करत नाही. म्हणूनच बायकांनी नेहमी शांत व संयमी राहावे. तर मित्रांनो, तुम्हाला ही जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.